नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. अंड्याचे नवीन नवीन प्रकार सगळ्यांनाच खायला आवडतात, मलासुद्धा. तर आज आपण अशाच पद्धतीने एक नवीन पदार्थ केलेला आहे, तो म्हणजे अंड्याची भाजी. याला तुम्ही काय नाव द्याल हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे मी उकडलेली अंडी अशा पद्धतीने हे बारीक फोडून घेतलेली आहेत, अगदी बारीक याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी तव्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि तेलावरती छान सोनेरी रंग होईपर्यंत ह्याला आपण परतून घेणार आहोत. आणि परतल्यानंतर आपल्याला लगेचच एक टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन परतला जावा त्यासाठी इथे आपण आधीच मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जाईल. त्यानंतर काही मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. तर इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आपल्याला. त्यानंतर दोन मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. आलं किसून घातलेलं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडं दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडासा याच्यामध्ये लाल तिखट मसालासुद्धा ॲड करायचा आहे, त्यामुळे रंग याच्यामध्ये छान येईल. तर इथे मी लाल तिखट थोडं कमी प्रमाणात वापरलेलं आहे, तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही इथे जास्तसुद्धा वापरू शकता. आपण इथे हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी इथे तिखट थोडंसं कमी घातलेलं आहे. फक्त आपल्याला रंगासाठीच ह्या मसाला घातलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे ना तो पूर्णपणे छान शिजवून घेतल्यामुळे आपल्या भाजीला ही टेस्ट खूप छान येते. इथे मी उकडलेल्या अंड्याची भाजी करते. खरंच अंड्याचे वेगवेगळे प्रकार असतातच, पण ही अंड्याची भाजी खूपच टेस्टी लागते. नवरोबाच्या टिफिनसाठी जर तुम्हाला ही भाजी द्यायची असेल तर खरंच झटपट ही भाजी तयारसुद्धा होते. अगदी काही विचारसुद्धा करावा लागत नाही आणि पूर्वतयारीसुद्धा ह्याला करावी लागत नाही. अगदी झटपट म्हणजे दहा मिनिटात ही भाजी तयार होते. नक्की ट्राय करून बघा. आता मसाला छान याची ग्रेव्ही झाली आहे बघा. जोपर्यंत कांदा टॅमॅटो याची छान ग्रेव्ही होत नाही आणि हा मसाला पूर्णपणे छान शिजला जात नाही तोपर्यंत अंडी आपली ह्याच्यामध्ये घालायची नाहीत. अंडी आपण उकडून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी ही पटकन होते. आता अशा पद्धतीने आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने हे थोडंसं दाबून घेतले बघा, म्हणजे मसाल्याला ग्रेव्ही छान होईल बघा. मसाला छान असा एकजीव होतो. आता यामध्ये आपण अंडी घालायची आहे. अंडी घातल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण ह्याला परतून घेणार आहोत. तुम्हाला अशा पद्धतीने जर फोडी करायच्या नसतील तर ह्याचे ना गोल गोल काप जरी पातळ कापलेत ना तरीही चालतील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही असं करू शकता.
हलक्या हाताने आपल्याला दोन मिनटं छान ह्याला परतून घ्यायचं आहे, त्यामुळे अंड्याला छान मसाला याच्यामध्ये कोट होतो बघा, मस्त सगळीकडे लागतो हा मसाला. आणि अशा पद्धतीने तुम्ही कधी टिफिनचा डब्बा केला आहे का मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या घरी तर ही अंड्याची भाजी अगदी आवडीने खातात. आता यामध्ये आपल्याला दोन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. एक छान दणदणीत वाफ आली ना की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा दोन मिनटे इथे झालेली आहेत, मस्त दणदणीत अशी वाफ एक येऊ द्यायची आहे आपल्याला, म्हणजे भाजी आपली इथेही तयार झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि लगेच गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे. तर टिफिनसाठी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.